मराठी मालिका विश्वात अशा अनेक मालिका आहेत ज्यांनी प्रेक्षकांची मनं तर जिंकलीच, पण त्या मालिकांमधल्या पात्रांसोबतच त्यातले डायलॉगसुद्धा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. अशाच काही मालिकांमधल्या फेमस डायलॉग्सबद्दल आपण आज जाणून घेऊया. झी मराठीवरील रात्रीचे खेळ चाले ही मालिका चांगलीच गाजली. तर मालिकेतील सर्वच पात्र आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. तर यातील पांडू हे पात्र आजही प्रेक्षकांच्या तेवढंच लक्षात आहे. तर पांडूचा इसरलय हा डायलॉग खूपच फेमस झाला. हा डायलॉग आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या डायलॉग्सवर अनेक मीम्सही बनले. तर झी मराठीवरील आणखी एक गाजलेली मालिका म्हणजे होणार सून मी या घरची. 2013मध्ये आलेली ही मालिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करू नये. मालिकेतली श्री जान्हवी यांची जोडी तर प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलीच, पण त्यासोबतच जान्हवीच्या 6 सासवांनी सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकली. तर यातील जान्हवीचा काहीही हा श्री हा डायलॉग सुद्धा हिट ठरला. झी मराठीवरील आणखी एक प्रेक्षकांची आवडती मालिका ठरली ती म्हणजे मिसेस मुख्यमंत्री. मालिकेतील सर्वच पात्र हिट ठरली. तर मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. यासोबतच वाघाच्या जबड्यात हात घालून पैसे काढते ही सुमी हा डायलॉग आजही प्रेक्षकांच्या मनात घर करू नये. तर स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा ही मालिका प्रेक्षकांची आवडती ठरली. मालिकेतील दीपा आणि कार्तिकच्या जोडीने प्रेक्षकांची मनं जिंकली. तर मालिकेतील सौंदर्या इनामदार या पात्राने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. तर त्यासोबतच सौंदर्याचा ब्युटिफुल हा डायलॉग सुद्धा हिट ठरला. प्रेक्षकांच्या मनावर आजही राज्य करणारी एक मालिका म्हणजे लागी रं झालं जी. या मालिकेतील सगळेच पात्र हिट ठरले. तर यातलं लय असत्याल मनमौजी पण लाखात एक माझा फौजी हा डायलॉग सुद्धा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. स्टार प्रवाहावरील आणखी एक हिट ठरलेली मालिका म्हणजे देवयानी. मालिकेतली देवयानी आणि संग्राम ही जोडी आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. तर मालिकेतील संग्रामचा तुमच्यासाठी काय पण हा डायलॉग आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. यातील कोणता डायलॉग तुम्हाला सर्वात जास्त आवडला होता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.